श्री स्वामी समर्थ Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ज्या ताई आणि दादा यांना खरंच आर्थिक प्रॉब्लेम आहेत, घरात सतत पैशावरून कटकट होते, आपल्या घरामध्ये म्हणजे पैसे येतात किंवा ते महिन्याच्या अखेरीला ते पैसे संपतात, तुमचा व्यवसाय असो तो चांगला चालत नाही, कशातही तुम्हाला यश मिळत नाही, नोकरी आहे त्याच्यामध्ये प्रमोशन होत नाही, पगाराची वाढ होत नाही किंवा नोकरी लागत नाही, अशा बऱ्याच प्रकारच्या आहेत ह्या समस्या नेहमी चालू राहतात. किंवा आपल्याला असंही म्हणू शकतो की जे पैसे येतात ते कुठल्या मार्गी जातात तेही कळत नाहीत, येतात भरपूर पण ते टिकत नाहीत. हे सर्व का होतं? कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही स्थिर राहत नाही. ती लक्ष्मी माता ही चंचल आहे पण ती स्थिर राहत नाही. ती स्थिर का राहत नाही याच्या पाठीमागं कारण आहे म्हणजे आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापनाही झालेली नसते. श्रीयंत्राची स्थापना ही आपण कशा पद्धतीने करावी आणि ही का करायची असते याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तो नक्कीच पाहावा. आज आता आपण या व्हिडिओमध्ये फक्त आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी कोणते उपाय आपण करू शकतो आणि ही जी समस्या आहे ही आपण कशा पद्धतीने दूर करू शकतो या संदर्भातची माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यांना खरंच अशा प्रकारच्या अडचणी आणि प्रॉब्लेम आहेत तर त्यांनी हा जो उपाय आहे तो मी सांगणार आहे तो आपण करायचा आहे. प्रथम आपण आपल्या घरामध्ये श्री महालक्ष्मीचा जर फोटो आणि मूर्ती जर नसेल तर तो आपण प्रथम आणायचा आहे, कारण आपल्याला यासाठी माता लक्ष्मीची आहे ती सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. यानंतर आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर ते श्रीयंत्र आहे ते आणून त्याची स्थापना करायची आहे. हे केल्यानंतर आपण हे नुसतं आणून आपल्या घरामध्ये देवघरामध्ये ठेवलं म्हणजे झालं असं नाही, तर आपल्याला याच्यावरती सेवा ह्या करायच्या असतात. तर आपण यावरती सेवा आहे त्या कोणत्या करायच्या आहेत, तर यावरती आपण सेवा आहेत त्या जे श्रीसूक्त आहे जे महालक्ष्मीचं त्याचं आपल्याला पठण आहे ते करायचं आहे. हे जे पठण आहे ते कुणी करायचं, तर हे पठण आहे ते आपल्या घरातील कुलस्त्रीने, म्हणजेच आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे, जी घरातील स्त्री आहे तिनं ही सेवा जर केली तर अतिशय प्रभावशाली सेवा होते. कारण लक्ष्मी माता ही आहे ही नेहमी स्त्रीकडेच आकर्षित होते, म्हणजेच जी लक्ष्मी आहे ती लक्ष्मीकडेच आकर्षित होते, कारण लक्ष्मीला लक्ष्मी ही अतिशय प्रिय आहे. म्हणून जिथे लक्ष्मी आहे आणि जिथं ती अतिशय मनमोकळे आहे आणि तिला ती आव्हान करत आहे, बोलवत आहे, तिला ती प्रार्थना करत आहे, त्या लक्ष्मीकडे ही आपली लक्ष्मी माता आहे ती नक्कीच आकर्षित होते आणि नक्कीच आपल्या घरामध्ये येऊन ती टिकते. आणि ती जर आपल्या घरामध्ये जर आली तर आपले जे जे काही आर्थिक अडचण असेल, ज्या काही पैशासंदर्भात जे काही प्रश्न असतील ते सर्व काही नक्कीच दूर होतात. तर यासाठी आपल्याला ही सेवा आहे तर ही म्हणजे ताईंनीच करावी किंवा स्त्रीनेच करावी असं नाही, पुरुषांनीही केली तरी चालू शकते, पण स्त्रीने जर केली तर अतिशय प्रभावशाली होऊ शकते, म्हणून स्त्रियांनी शक्यतो करून ही सेवा करावी. तर आपण ही सेवा कशा पद्धतीने करायची आहे, ही सेवा आपण संकल्पयुक्त करायची आहे. ही सेवा आपण 40 दिवसाची सेवा आहे ती करायची आहे. तर ही 40 दिवसाची सेवा आपण कशा पद्धतीने संकल्प सोडून करून पहा म्हणजे करून सोडायचा आहे हे आता आपण पाहूया की आपण ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहोत, सेवा ही आपण कधी सुरुवात करू शकतो? मंगळवार, शुक्रवार, त्याचबरोबर पौर्णिमा, अष्टमी या दिवशी आपण ह्या सेवेला सुरुवात आहे ती करायची आहेत. म्हणजे कोणताही मंगळवार येऊ किंवा शुक्रवार येऊ, पौर्णिमा, अष्टमी येईल त्यावेळेस आपण या सेवेला सुरुवात करू शकता. त्या दिवशी आपण मंदिरात म्हणजे तुमच्या तिथं महालक्ष्मीचं जिथं मंदिर असेल तिथं जायचं आणि तिथं गेल्यानंतर आपण तिची ओटी आहे ती भरायची, तिला खडीसाखरेचा नैवेद्य आहे तो दाखवायचा. नसेल तर आपण आपल्या घरातील जी मूर्ती किंवा फोटो असेल त्याच्यासमोर आपण ओटी आहे ते ठेवायची आणि या सेवेला सुरुवात करताना आपण संकल्प आहे तो सोडायचा आहे. प्रथम संकल्प हा कसा सोडायचा आहे, आपण आपल्या उजव्या हातामध्ये पाणी, थोड्या अक्षदा आणि फूल घ्यायचं आहे आणि आपलं नाव आहे ते सांगायचं आहे, आपलं जे गोत्र आहे ते सांगायचं आहे आणि ही आपण सेवा किती दिवसाची करणार आहोत आणि कोणती सेवा करणार आहोत ते सांगायचं आहे देवीला. आणि आपली जी काही समस्या आहे, जी काही अडचण आहे तीही आपण देवीला बोलून दाखवायची आहे आणि ती समस्या सोडण्यासाठी आपण ही सेवा करत आहोत असंही देवीला सांगून आपण ते हातातील पाणी आहे ते खाली सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण संकल्प आहे तो सोडायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तर आपण सेवा ही कशा पद्धतीने करायची, प्रथम आपण ओम गणगणपते नमः हा आपण 3 वेळा मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर जो गायत्री मंत्र आहे ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हा जो गायत्री मंत्र आहे तो आपल्याला 3 वेळा बोलायचा आहे. यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तो 11 वेळा बोलायचा आहे. यानंतर विष्णूंचा जो गायत्री मंत्र आहे ओम नारायण आहे विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा जो आहे तो आपल्याला 11 वेळा बोलायचा आहे. यानंतर महालक्ष्मीचा जो मंत्र आहे ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हाही आपल्याला 11 वेळा बोलायचा आहे. आणि याच्यानंतर आपल्याला जे श्रीसूक्त पाठाचं वाचन आहे ते आपल्याला वाचनासाठी सुरुवात करायचं आहे. हे तुम्हाला ऑनलाईनही मिळून जाईल किंवा तुमच्याकडे जर श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित जर नित्यसेवेचं जर पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये हे जे श्रीसूक्त आहे हे दिलेलं आहे किंवा तुम्ही जरी आधीमध्ये जरी वाचत असाल तर तुम्हाला ते नक्कीच माहीत असेल म्हणजे कसं आहे तर. आणि काही जर नित्यसेवेतही वाचत असतील तर त्यांनाही माहीत आहे. तर हे आपण 40 दिवसाची सेवा करायची आहे. आपण 16 वेळा श्रीसूक्त आहे ते बोलायचं आहे आणि नंतरच 16व्या वेळेस 16 वेळा वाचून झाल्यानंतर 16व्या वेळेसच आपण त्याची जी फलश्रुती आहे ती वाचायची आहे. अशा पद्धतीने ही सेवा आहे ती करायची आहे.
ही सेवा आपण नुसतं हात जोडून वाचन करू शकतो. त्याचबरोबर कुंकुमार्चन ही आपल्याला जर करायचं असेल तर आपण रोजही कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन केलं तर ही अतिशय प्रभावशाली सेवा होऊ शकते. त्यासाठी तुम्ही कुंकुमार्चनही करू शकता. कुंकुमार्चन हे श्रीयंत्रावरती कसं करावं हे तुम्हाला नक्कीच आपल्या या चॅनेलवरती व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच माहिती आहे ती संपूर्ण मिळेल, तर तुम्ही तो पाहू शकता. श्रीयंत्र हे कशा पद्धतीचं आहे ते आणायचं आहे तेही मी तुम्हाला आता ह्या स्क्रीनवरती दाखवणार आहे. त्यावरती कमळगट्ट्याची माळ ही आपण कशा पद्धतीने ठेवायची आहे, ती 31 मण्यांची असते, तीही तुम्हाला आता मी स्क्रीनवरती म्हणजे तीही दाखवली जाईल, ते तुम्हाला कळेलच कशा पद्धतीने आहे. अशा पद्धतीने आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. आपल्या ज्या काही खरंच ह्या अडचणी आहेत, आपण खरंच खूप अडचणीत आहोत, काहीही प्रयत्न करून जर आपल्याला जर आपल्या या जे पैशाची अडचण आहे, जी आर्थिक अडचण आहे ही दूर होत नसेल तर ही जी सेवा आहे ही करून पहा. 100% तुम्हाला मी खात्रीशीर सांगते की तुम्हाला फरक आहे तो नक्कीच जाणवणार म्हणजे जाणवणार. तुम्ही नंतर मला कमेंट करून नक्कीच सांगा की ताई तुम्ही ही सेवा सांगितली आणि आम्ही ही केली आणि आम्हाला खरंच फरक आहे तो जाणवला आणि आम्हाला फरक हा दिसून आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ही सेवा आहे ती करू शकतो.
आपल्याला कष्ट तर हे करावंच लागतं, पण त्या कष्टाला दैवाची साथही लागते. म्हणूनच आपल्याला अशा प्रकारचे उपाय आणि अशा प्रकारच्या जर सेवा जर केल्या तर आपले नक्कीच हे प्रश्न आहेत ते नक्कीच सुटतील. म्हणून आपण अशा प्रकारची सेवा आहे ती नक्कीच करायची आहे. आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः नक्कीच लिहा. श्री स्वामी समर्थ.